श्री गुरुचरित्र पारायण मनोरथ पूर्ण करणारा श्री गुरुचरित्र 14वा अध्याय. श्री गणेश नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवित सिद्धसी कौतुका प्रश्न करी अतिविषेका एकचित्त परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमुनी ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदर व्यवस्थेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेशी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. एकोणी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. एका शिष्य शिखामणी भिक्षा केली त्यांच्या भोवनी जयावरी संतोषनी प्रसन्न झाले परियेसी. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे तो द्विजवरू पूजा केली विचित्र म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी भक्त होरे वंशोशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोणी श्री गुरुचे वचन सायंदेव विप्र करी नमन माथा चरणी ठेवून न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू अविद्या माया दिससी नरू वेदागोचर तुझा महिमा विश्वव्यापक तुझी होसा. ब्रह्मा विष्णू व्यमकेशी धरिला वेश तू मानसी भक्तजन तारावया तुझा महिमा वर्णावयासी. शक्ती कैसे आमासी मागुण एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती माझे वंश परंपरी भक्ती द्यावी निर्धारी सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुण वचनी सेवा करी तू द्वारे येऊनी. महाक्रूर असे प्रतिसत्सवरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी याची कारणे आम्हासी बोलवितसे मज आजी. जाता तयाजवळ आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी जाहली तुमचे चरण मरण कैसे आपणासी. संतोषणी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती विप्रमस्तकी ठेविता चिंता न करी म्हणून या भय सांडून या तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषणी प्रिय भावे पुनरपी पाठविल आम्हापाशी. जवरी तू परतून येसी असो आम्हा भरवसे तू आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी निज भक्त आमुचा तू होसी. परंपरी वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी भौत तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्र पौत्र अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लागोन निघी सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहत कैसा ज्वालांत रूप होत झाला. विमुख होणी ग्राहत भा गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित म्हणी श्री गुरुसी ध्यान तसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्श अग्निसी श्री गुरुकृपा होय जासी काय करील क्रूर दुष्ट गरुडाची या पिपिल्यासी सर्प तो कवने परी ग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरूंची काय एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्री गुरु कृपा होय ज्यांची. कलिये काळाचे भय नाही ज्याचे हृदय श्री गुरु स्मरण त्यांचे कैसे भय दारुण काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करील ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय श्री गुरु कृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्यासी नाही, हृदय ज्वाळा होय त्यासी, जाग्रत होऊन या परियसी प्राणांतक व्यथेची कष्ट तसे तयावेळी स्मरण असे नसे काही, म्हणे शस्त्रे मारितो घाई, छेदन करीतो अवेक पाही. विप्र एक आपणापासी स्मरण झाले तयावेळी, धावत गेला ब्राह्मण जवळी, लोळतसे चरणा कमळी, म्हणे स्वामी तुची माझा येथे पाचारिले कवणी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देऊनी निरोप दे तो तयवेळी. संतोषनी द्विजवर आला ग्रामा वेगचक्र, गंगातीरी असे वासर, श्री गुरूंचे चरण दर्शना देखून या श्री गुरूंसी नमन करीतो भावेसी, स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिणा देऊन जाऊ म्हणती, स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोणी श्री गुरुचे वचन विनवी तसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण, आता येईन समागमे, तुमचे चरणाविने देखा राहो न शके एक क्षण एका. संसार सागर तारका तुझी देखा, कृपा सिंधू उद्धारावया जागरांसी, गंगा आणिली भूमीसी, तैसे आम्ही स्वाम्यासी दर्शन दिले आपले व भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती, सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरूंसी विनवी विप्रभावेसी संतोषनी विनयेसी श्री गुरु म्हणती तयवेळी कारण असे आम्हा जाणे, तीर्थे असती दक्षिणे पुनरपी तुम्हा दर्शन देणे, सत्सवरी पंचदशी आम्ही तुमचे गावासमीप वास करू हे निश्चित. कालत्र पुत्र इष्ट भ्रांत मिळोनी भेटा तुम्ही आम्हा, न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्टे गेली दुःखे, म्हणून हस्त ठेविता मस्तके भाक देती तयेवेळी. ऐसे परी संतोषनी श्री गुरु निघाले तेथुनी, जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र समस्त शिष्या समेत श्री ग्वाले गुरु आले तीर्थ पाहत, प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धेसी काय करू गुप्त व्हावयासी, होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू, सिद्धमुनी विस्तारुणे सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू, मन करुणी एकाग्रू एका श्रोते सकळी कहो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नरसिंह सरस्वती प्रामुख्याने सिद्ध नामधारक संवादे. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. shree gurudev Datt. सुख समृद्धी शांती समाधान देणारा श्री गुरुचरित्र अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवानी, सुधार सामुच श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकतान दाये माझे मनु, कांक्षित होते अंतकरणू कृथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नव्हे अंतकरणी, कथामृत संजीवनी अनेक निरोपावे दातारा. येणे परी सिद्धासी विनवी शिष्य भक्तासी, माथा लावणी चरणासी कृपा भक्ती भाकी तयवेळी. शिष्य वचन एकोणी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तरुणी एका श्रोते एक चित्ते. एक शिष्या शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियसी, तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियसी. गुरुचरित्र आद्यंतेसी स्मरण झाले अवधे तरी बिल्लवडी स्थान महिमा निरोपल अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा सांगे नैका एक चित्ते. क्वचित काळ तेथे स्थाने श्री गुरु होते गौप्यनी प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियसी. वरुण संगम असे ख्यात दक्षिणा वाराणसी म्हणत श्री ग्वाले गुरु आले अवलोकित.
भक्ता अनुग्रह करावया. पुढे कृष्णा तटकांत श्री गुरु तीर्थे पावन करीत पंच गंगा समान ख्यात तेथे राहिले द्वादश शब्दे अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर प्रयागा समान तीर्थतोर म्हणून राहिले. परियेसी कुरुवरपूर ग्रामगण कुरुक्षेत्र तेची जाण पंचगंगा समान स्थान अत्योमत परियेचा कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहून अधिक असे जाण तीर्थे असती अगण्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पूर्णातर पाच मामे आहेत थोर सांगेन एका एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभ नदी सरस्वती पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संसारी असे प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेच्या संगा प्रयागाहून असे सांगा संगम स्थान मनोहर. अमरापूर म्हणजे ग्रामस्थान असे अनुपम्य जैसा प्रयागा संगम जैसे स्नान मनोहर वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाना कल्पतरू देवसे अमरेश्वर तया संगमा षटकुळी जैसे वाराणसीपुरी गंगा भागीरथी तिरी पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा अमरेश्वर संधिनिधी आहेत 64 योगिनी शक्ती तीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसी अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाना प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय तयाहुनी एक स्नाने परियेसी सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वास असे या करणे तिय स्थानी कोटी तीर्थ असते निर्गुणी वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी अष्टतीर्थ ख्याती जाणी तया कृष्णा तटकात उत्तर दिसी असे देखा वाहे कृष्ण पश्चिम मुखा शुक्ल तीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापदूर औदुंबर सन्मुखी तिन्ही तीर्थे परियेसी एका नंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर पाप विनाशी काम्य तीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ अमरेश्वर संगिनीधार्थ अनुपम्य असे भूमंडळी पुढे सकळ षटकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात शक्ती तीर्थ अमर तीर्थ कोटी तीर्थ परियेचा तीर्थे असती अपरंपार सांगताच ते विस्तार या कारणे श्री गुरु राहिले तेथे द्वा शब्दे. कृष्णा वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्त नदी संगम सगुनी काय सांगू महिमा त्यांचा. ब्रह्म हत्यादी इत्यादी महापातके जळोनी जाती स्नान एक एक सिद्धस्थान नके सकळ भीष्ट होय तेथे काय सांगू त्यांचा महिमा अनेक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नान फळ काय वर्णू साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू गप्य होऊन अगोचरू राहिले श्री गुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होऊन असे तीर्थख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले जाण असता पुढे वर्तमानी भिक्षा कराव्या प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेचे तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी सुशील असे तो ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्मत शेंगा निघती नित्य भूत त्याचे उदरपूर्ती करी. एखादे शिष्य त्या ब्राह्मणाशी वरोन मिळे परियेसी तया शेंगा ते रांधोनी हर्षी दिवस क्रम येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दारिद्री याचकपणे उदर भरी पंच महायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले असता भिक्षेशी गेले विप्र भक्तीने भक्तिपूर्वक श्री गुरूंसी पूजा करीती षोडशी घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाखा भिक्षा करुण ब्राह्मणाशी आश्वासिती गुरु संतोषी गेले तुझे दारिद्र्य दोषी म्हणून निघती. तयावेळी तया विप्राच्या गृहात जोका होता वेल उन्मत घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाड मूळ श्री गुरुमूर्ती छेदिती तत्काळ टाकोणी देती समूळ गेले आपण संगमावरी. विप्र विनविता तयावेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहा हो दैव बळी कैसे अदृष्ट आपुले आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यांसी आमुचा ग्रास छेदुनी कैसा टाकीला. तयवेळी जे जे होणार ज्या काळी निर्माण करी चंद्रमौळी तया अधीन विश्वजान विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लिया कारण पिपिलादिक स्थूळ जीवन समस्त आहार पुरवितसे आयुरत्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्यही 84 लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्ताशी निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे रंकरायासी एक दृष्टी करोणी पोषितो हे सर्व सृष्टी आपुले आर्जव बरवे वोरवटी तैसे फळ आपणासी पूर्वजन्मीचे निरपेक्ष सकृत यथवा दृष्टकृष्ट जाण भोगले आपुले आपल्या आपण पुढिल्यावरी काय बोल आपुले दैव असता उणे पुढिल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले त्याची भक्षणे कवनावरी बोल सांगे बोल ठेवीसी यतीश्वरासी आपुले अर्जवन विचाराशी ग्रास हरिदला म्हणसी अविद्या सागरी बुडोनी तो तारक आम्हासी म्हणून आला भिक्षेशी नेले आमुच्या दारिद्र्य दोषी तोची तारीला आमुते येणे परी स्त्रियेसी संभाषण विप्र परियेसी काढोनी वेल शाखेशी टाकीता झाला गंगेत तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपले द्वारी काढू म्हणती द्विजवरी खणिता झाला तया वेळी काढिता वेल मुळासी लाभला कुंभ निधानेसी आनंद झाला बहुवसी घेऊन गेला घरात म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले म्हणून या वेला छेदिले निदान लादले आम्हासी नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्य हर म्हणती चला दर्शना जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती वसी वृत्तांत सांगते तयासी तयवेळी परियेसी श्री गुरु म्हणती तयासी तुमन सांगणे कवणासी प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमच्या घरी ऐसे परितया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्र नांदाल ऐसा वर लादोल गेली वणिता तो ब्राह्मण श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे.
ज्यासी होय श्री गुरुकृपा त्याची कैसे दैन्य बापा. कल्पवृक्ष आश्रय करिता दैन्य त्याचे तया घरी देणे उना असेल जो नरू त्याने आश्रयावा श्री गुरु तोची उतरेल पैल पारू पूज्य होऊ सकळांसी. जे कोण भजेल श्री गुरु त्यासी लादेल इह परू अखंड लक्ष्मी त्यांच्या घरी अष्ट ऐश्वर्य नांदती. सिद्ध मने नामधारकासी श्री गुरु महिमा ऐसे ऐसा भजावे तुम्ही मनोमानसी. कामधेनू तुझ्या घरी गंगाधराचा कुमरू सांगे श्री गुरुचरित्र विस्तारू. पुढील कथामृत ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्र अमृते परमकथाकल्पतरो श्री नरसिंह व्याख्याने सिद्ध नामधारक संवादे अमरापूर महिमान द्विज दैन्य हरण नाम अष्टोध्याय. श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दत्तात्रय अर्पणास्तु. shree gurudev Datt.